कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या मुरुड तालुक्यात एक भीषण अपघात घडलाय. काटेश्वरी देवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना घेऊन जाणाऱ्या एका पिकअप टेम्पोला हा अपघात झाला आहे. अलिबागकडून मुरुडच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या एस टी बसची आणि मुरुडहून माझगावकडे जाणाऱ्या पिकअप टेम्पोची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पिकअप टेम्पोमधील माझगाव येथील तेरा प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच मुरुड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांनी देखील मदतीसाठी धाव घेतली. तातडीनं बचाव कार्य सुरू करत सर्व जखमींना मुरुड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुढील गंभीर उपचारासाठी काही जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मुरुड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या अपघाताचा अधिक तपास सुरू आहे. अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम पोलीस करतात. सुरक्षित प्रवासाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मुरुड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, दुपारी दीड पाऊण दोनच्या सुमारास अ, पिकअप आणि एस टी बसचा अपघात झालेला आहे. पिकअप हे अ, मजगावचं असून अ, कोटेश्वर मंदिराला देवदर्शनासाठी आले होते. कोटेश्वर मंदिराचे देवदर्शन करून ते मजगाव गावी जात असताना अ, समोरून अ, अलिबाग आणि अ, अलिबाग ते मुरुड ही बस येत होते आणि अ, अ, नवाबसाहेबांच्या पायलीच्या जरा समोर अ, अ, तिथं अ, पिकअप आणि एस टी बसचा अपघात झालेला आहे. पिकअपमधील अ, तेरा लोक जखमी आहेत. जखमींना तत्काळ ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे औषधोपचारासाठी पाठवले होते. तिथून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल अ, अ, अलिबाग येथे औषधोपचारासाठी पाठवलेले आहे. अ, योग्य ते कायदेशीर कारवाई करत आहोत.